मागील ग्रामपंचायत निवडणूक कार्यक्रमानुसार एकतीस मार्च दोन हजार वीस रोजी होणारी निवडणूक प्रक्रिया ही रद्द झालेली आहे. नवीन निवडणूक कार्यक्रमानुसार येत्या पंधरा जानेवारीला जिल्ह्यातील पाचशे त्रेपन्न ग्रामपंचायतीसाठी निवडणूक होणार आहे. मागील निवडणुकीत नामनिर्देशन पत्रे दाखल केलेल्या बऱ्याच उमेदवारांनी त्यांचे जातवैधता प्रमाणपत्राच्या मूळ पावती व नामनिर्देशन पत्रासोबत दाखल करावयाची इतर आवश्यक कागदपत्रे दाखल केली होती. तीच कागदपत्रे पुन्हा नामनिर्देशन पत्रासोबत सादर करता येणार आहे. अशी सर्व कागदपत्रे अर्जदाराने मागणी केल्यास त्यांना जिल्हा स्तरावरून तातडीने परत करून देण्यात येणार आहे. यामुळे आता नव्याने ग्रामपंचायतीकरिता उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी अर्जदारांना त्रास होणार नाही. विशेष म्हणजे मागील निवडणुकीसाठी भरलेली अनामत रक्कम देखील कागदपत्र सोबतच परत करण्यात येणार आहे. उमेदवारांनी जात वैधता प्रस्तावाची मूळ पावतीची प्रत आणि आताच्या नामनिर्देशनापत्रासोबत कामात येणारी आवश्यक कागदपत्रे त्यांना विनाविलंब उमेदवारांना परत करावी असे आदेश जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी यंत्रणेला दिले आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.